कार्तिक आणि मयुरी घरी आले आणि कार्तिकने रागातच स्वतःचा कोट काढून सोफ्यावर भिरकावून दिला. त्यासरशी मयुरी जरा घाबरलीच. कार्तिक मोठ्याने तिला म्हणाला, काय गं, एवढी अक्कल नाही का तुला की पार्टीत जाताना कोणते कपडे घालावेत? गावंढळ कुठली. मला खरंच माहीत नव्हतं की सगळ्या जणी पार्टीत वन पीस घालून येणार आहेत, म्हणून मी साडीच नेसली. मयुरीने कसेबसे स्पष्टीकरण दिले. अगं माहिती ठेवायची ना. फक्त शहरातला नवरा पाहिजे यांना, पण स्वतःच्या मात्र कसलाही क्लास मेंटेन करायचा नाही. मी कंटाळलो आहे तुझ्या या सततच्या बावळटपणाला. मला तुला कुठेही बाहेर फिरायला न्यायची खूप लाज वाटते. पण नशिबाने अशी गाठ बांधून ठेवली की नीट बांधून ठेवताही येत नाही आणि सोडूनसुद्धा टाकता येत नाही. कार्तिक हताशपणे सोफ्यावर बसून मोबाईल चाळत म्हणू लागला. त्याला तसे बोलताना पाहून मयुरीला खूप वाईट वाटले. आपण आपल्या नवऱ्याला ओझं वाटतो ह्याची तिला पुन्हा एकदा नव्याने जाणीव झाली. इतक्यात सोशल मीडियावर एका मित्राचा त्याच्या मॉडर्न बायकोसोबत फोटो पाहून पुन्हा एकदा तो स्वतःच्या नशिबावर दोष देत होता. मयुरी आणि कार्तिक एका पार्टीत गेले होते. तिथे जाताना मयुरीने छान वर्कची साडी नेसली होती. पदर हातावर मोकळा सोडला होता. केस अर्धे बांधून पाठीवर मोकळे सोडले होते. हातात ब्रेसलेट आणि गळ्यात छोटासा नेकलेस. मुळातच नाकेडोळे नीटच असणारी मयुरी तयार झाल्यावर आणखीनच सुंदर दिसत होती. तिला पाहून कार्तिक आधी मनातल्या मनात खुश झाला. पण पार्टीत गेल्यावर जेव्हा त्याने सगळ्याच बायकांना वन पीस गाऊनमध्ये पाहिले तेव्हा मात्र त्याला मयुरीच्या अवताराची लाज वाटायला लागली. स्पेशली जेव्हा त्याने त्याच्यासोबत एकाच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या शनायाला पाहिले तेव्हा त्याने लगेच मनातल्या मनात दोघींची तुलना सुरू केली. त्याला सगळ्यात वेगळी आणि विचित्र मयुरीच वाटत होती. पार्टीतसुद्धा तो मयुरीपासून जरा दूर दूर राहत होता आणि या सगळ्याचा राग त्याने घरी आल्यावर मयुरीवर काढला. कार्तिक एका लहान शहरात राहणारा मुलगा चांगला शिकला आणि चांगली नोकरी मिळवली. नोकरीनिमित्ताने मोठ्या शहरात आला आणि त्याचे राहणीमान बदलले. मोठमोठ्या लोकांसोबत उठणे बसणे सुरू झाले आणि प्रत्येक व्यक्तीला तो राहणीमानावरून जज करू लागला. अशातच त्याच्याच ऑफिसमध्ये काम करणारी शनाया त्याला आवडायला लागली. चांगली मॉडर्न राहणारी, अवखळपणे इंग्रजी बोलणारी शनाया पाहताक्षणी त्याला भावली होती. तो मनातल्या मनात तिच्यावर प्रेम करायला लागला होता. पण तिच्याशी बोलण्याची हिंमत होत नव्हती. शेवटी एके दिवशी हिंमत करून त्याने तिला प्रपोज केलंच. पण आपण आधीपासूनच रिलेशनशिपमध्ये असल्याचे सांगून तिने त्याचे प्रेम नाकारले. आणि त्या क्षणापासून त्याने ठरवले की आपण हिच्यापेक्षा जास्त मॉडर्न आणि सुंदर असलेल्या मुलीशी लग्न करून हिला दाखवून द्यायचे, जेणेकरून तिचा जळफळाट होईल. प्रेमाची जागा आता मत्सराने घेतली होती. त्याच्या लग्नाच्या वेळी त्याने आईबाबांना सांगितले की त्याच्यासाठी मुलगी बघताना मॉडर्न मुलगी बघा म्हणून. पण आईवडिलांना भीती होती की मॉडर्न मुलगी म्हातारपणी आपला सांभाळ करेल की नाही, शिवाय पूर्वापार चालत आलेल्या रीती परंपरासुद्धा पुढे चालू ठेवणार नाही. म्हणून त्यांनी कार्तिकची त्यांच्यापरीने समजूत काढली आणि स्वतःच्या साच्यात फिट होणारी मुलगी सून म्हणून घरी आणण्याच्या उद्देशाने वधू संशोधन सुरू केलं. अशातच त्यांना मयुरी पसंत पडली. मयुरी एकत्र कुटुंबात वाढलेली मुलगी होती. घरी आई-वडील, दोन काका-काकू, आजी-आजोबा आणि खूप सारे भावंड अशा वातावरणात वाढलेली. आर्ट्समध्ये ग्रॅज्युएशन झालेलं होतं. दिसायला सुंदर, नाकेडोळे रेखीव, साधी राहणी आणि उत्तम विचार असलेली मयुरी कार्तिकच्या आईबाबांना खूप आवडली. शिवाय घरसुद्धा तोलामोलाचं होतं. मयुरीच्या वडिलांची मुलीच्या लग्नात भरपूर काही द्यायची तयारी होती. मग आईबाबांनी कार्तिकला खूप समजावून सांगितले, लग्न झाल्यावर तू तिला हवं तसं राहायला सांग वगैरे वगैरे. मग कार्तिकने सुद्धा काहीसा नाईलाजानेच लग्नाला होकार दिला. मयुरी कार्तिकची बायको बनून घरी आली. सुरुवातीला मोठ्या शहरात येताना मयुरी मनातून आनंदली होती. पण इथले मोठमोठाले रस्ते, ट्रॅफिक आणि भल्या मोठ्या इमारती पाहून थोडी घाबरली देखील. अशातच कार्तिकचा नेहमी एकच घोषा सुरू असायचा, तू मॉडर्न राहायला शिक म्हणून. आजवर पंजाबी ड्रेस आणि साधी वेणी यावर मयुरीसाठी अचानक मॉडर्न बनणे जरा कठीणच होते. नवीन लग्न झालेली असताना आधी मयुरीच्या मनाचा थांग न घेता कार्तिकने स्वतःचे विचार तिच्यावर लादायला सुरुवात केली. मयुरीला सुद्धा कार्तिक जे जे म्हणतोय ते करण्याची मनापासून खूप इच्छा होती. पण तिला या सगळ्यासाठी वेळ लागणार होता आणि कार्तिकला सगळ्याच गोष्टींची खूप घाई होती. त्याला वाटायचे मयुरीने सगळ्याच गोष्टी अगदी चुटकीसरशी अंगीकाराव्यात. आणि यावरूनच कार्तिक मयुरीशी वाद घालायला लागला. हळूहळू मयुरीचा आत्मविश्वास कमी व्हायला लागला. यामुळे कार्तिक आणि मयुरी मधील संवाद कमी आणि वाद जास्त व्हायला लागले. मयुरी तिच्या परीने खूप प्रयत्न करायची, पण कुठे बाहेर गेले असले की कार्तिक मयुरीची तुलना इतर बायकांशी करायचा आणि त्याला मयुरी कुठे ना कुठे कमी वाटायची. आजही तसेच झाले होते. सुरुवातीला जेव्हा कार्तिकने तिला तयार झालेले पाहिले तेव्हा त्याला ती खूप आवडली होती. पण पार्टीत गेल्यावर जेव्हा इतर बायकांना पाहिले तेव्हा त्यांच्या तुलनेत त्याला मयुरी जरा जास्तच गावंढळ वाटू लागली आणि म्हणूनच तो आज मयुरीशी काहीही बोलला नव्हता.
कार्तिकने बेडरूममधून चादर आणि उशी आणली आणि तो हॉलमध्ये जाऊन झोपला. मयुरी मात्र रात्रभर मुसमुसूतच रडत होती. आधी मोठ्या कुटुंबातील कधीच एवढा एकटेपणा जाणवला नव्हता. म्हणून कार्तिकने तिच्याशी अबोला धरलेला तिला सहन होत नव्हता. त्यातच आपण कार्तिकच्या लायकीचे नाही ही अपराधी भावना सुद्धा तिला आतून बोचत होती. सकाळी सुद्धा कार्तिक तिच्याशी फक्त कामापुरते बोलून टिफिन घेऊन ऑफिसला निघून गेला. दिवसभर मयुरी उदास होती. इतक्या दुपारी त्यांच्या घराची बेल वाजली. मयुरीने दार उघडून बघितले तर समोर तिचे बाबा आलेले होते. तिला सरप्राईज द्यायचे म्हणून मयुरीचे बाबा तिची भेट घेण्यासाठी मुद्दाम तिला न सांगता आलेले होते. त्यांना पाहून मयुरीला खूप आनंद झाला. बाप-लेकीची बऱ्याच दिवसानंतर भेट झाली होती. मयुरीच्या बाबांना घरी जायची घाई होती म्हणून त्यांनी कार्तिकचा फोनवरच निरोप घेतला. ते जायला निघणार इतक्यातच मयुरीने सुद्धा त्यांच्याजवळ काही दिवसांसाठी माहेरी येण्याची इच्छा बोलून दाखवली आणि तिच्या वडिलांनी सुद्धा अगदी आनंदाने होकार दिला. मयुरीने फोन करून कार्तिकला घरी जाण्याबद्दल परवानगी मागितली तेव्हा कार्तिकने अगदी कोरडेपणाने हो म्हटले. आपण असल्याचा व नसल्याचा कार्तिकला जास्त फरक पडणार नाही याची जाणीव मयुरीला झाली होती. ती तिच्या वडिलांबरोबर माहेरी निघून गेली. कार्तिक संध्याकाळी घरी आला तेव्हा त्याला घर खूप सुने सुने वाटत होते. घरी आल्यावर मयुरी त्याला त्याच्या आवडीचा गरमागरम चहा करून द्यायची आणि दिवसभरात काय घडलं याची विचारपूस करायची. त्यावेळी मात्र कार्तिक चिडून तुला काय त्याचं असं म्हणायचा. तरीही त्यावर रागवायचे सोडून ती दुसऱ्या दिवशी प्रेमाने पुन्हा तीच चौकशी करायची. आज मात्र त्याला खूप वाटत होते की तिने त्याचा दिवस कसा गेला याची चौकशी करावी. पण नंतर लगेच आपण काय विचार करत आहोत हे कळल्याने त्याने तो विचार झटकला आणि बेफिकिरीने मोबाईल बघत सोफ्यावर बसला. अशातच रात्र झाली आणि त्याला भुकेची जाणीव झाली. त्याने मोबाईलवरून जेवण ऑर्डर केले. थोड्या वेळाने जेवणाचे पार्सल आले आणि तो जेवायला बसला. पहिलाच घास खाल्ल्यावर त्याला मयुरीच्या हातच्या जेवणाची आठवण झाली. मयुरी अप्रतिम जेवण बनवायची, पण कार्तिकने कधीच तिच्या स्वयंपाकाची स्तुती केलेली नव्हती. आज मात्र प्रकर्षाने त्याला तिची आठवण येत होती. घरात एकाकीपणा वाटत होता. कार्तिक झोपायला जाणार इतक्यात त्याला तिची अलमारी थोडी उघडी दिसली. आज बॅग भरताना बहुतेक चुकून तिच्याकडून उघडी राहिली असेल. त्याने आज पहिल्यांदा तिचं कपाट उघडून पाहिलं होतं. कपाटात सगळं काही अगदी व्यवस्थित टापटीप आवरून ठेवलेलं होतं. त्याचं कपाट तो नेहमीच अस्ताव्यस्त ठेवायचा. इतकं सुबक सगळं ठेवलेलं पाहून त्याला तिचं नवल आणि कौतुकसुद्धा वाटलं. त्याला आठवले की एकदा तिने कपाट आवरून ठेवलेलं असताना आपण तिला उगीच ओरडलो होतो.
माझ्या वस्तूंना हात लावू नको म्हणून बजावलं होतं. आज पहिल्यांदा त्याला त्याच्या वागण्याचं वाईट वाटत होतं. तिच्या प्रत्येक कामात असाच टापटीपणा होता. घरात आल्यापासून घराला तिने अगदी सुंदर आणि नीटनेटकं ठेवलं होतं. घराला तिचा हात लागल्यावर जणू जादूच झाली होती. घरातील पिलो कव्हर्स आणि इतर अनेक वस्तू तिने तिच्या कलाकुसरीने अगदी सुंदर बनवल्या होत्या. पण ह्याचं कधी लक्षच गेलं नाही. त्याने तिची मेहनत कधीच पाहिली नाही. फक्त पाहिलं ते तिचं साधं असणं. त्याला आस होती ती फक्त मॉडर्न दिसायला हवी याची. म्हणून त्यानं या गोष्टीचा कधी विचार केलाच नाही की त्या व्यतिरिक्त अनेक असे गुण तिच्याजवळ आहेत. शिवाय ती मनापासून प्रेम करायची त्याच्यावर. त्याला मात्र फक्त एवढंच वाटायचं की ही मॉडर्न दिसायला हवी आणि हिला बघून शनायाचा जळफळाट व्हायला हवा. त्याने या व्यतिरिक्त तिला बायको म्हणून, आपली जोडीदार म्हणून कधीच पाहिलं नव्हतं. शनायावर असलेल्या मत्सरापोटी त्याने हिचा चांगुलपणा कधी बघितलाच नव्हता. आज पहिल्यांदा ती त्याच्यापासून दूर गेली होती. आणि तेव्हा त्याला तिचा एक एक गुण लक्षात येत होता आणि कुठेतरी आपल्या वागण्याचं वाईट वाटत होतं. विचार करत असताना त्याच्या हाती तिची डायरी लागली. डायरी पाहावी म्हणून त्याने डायरीचं पहिलं पान पलटलं. त्यावर तिचं मोत्यासारखं सुंदर हस्ताक्षर पाहून तो हरकून गेला. त्याला आधी नेहमी वाटायचं की त्याचं हस्ताक्षरसुद्धा असंच सुंदर असावं. पण त्याचं हस्ताक्षर इतकं सुंदर कधीही होऊ शकलं नाही. ते सुंदर मोत्यासारखं हस्ताक्षर पाहून त्याला तिची डायरी वाचण्याचा मोह आवरला गेला नाही. पहिल्याच पानावर सुंदर अशी चारोळी लिहिलेली होती. दडवू कुठवर मी डोळ्यातल्या आसवांना, तू ओळखून घे या मनीच्या भावनांना. तुझेच गीत गावे, तुझेच नाव घ्यावे, वाटे तुझीच व्हावे या कोवळ्या कळ्यांना. तो पुढे वाचू लागला. एकाहून एक सुंदर चारोळी, कविता लिहिलेल्या होत्या. तिचे लिखाण वाचून तो भारावून गेला. आपली बायको खरंच किती संवेदनशील आहे याची त्याला जाणीव झाली. आपण तिच्यातील इतर गुण न पाहता फक्त एका गोष्टीसाठी तिचा रागराग केला ही गोष्ट आठवून त्याला आता खूप वाईट वाटत होतं. जेव्हा त्याने स्वतःचा हट्ट बाजूला सारून शांततेने विचार केला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की नकळतपणे आपण मयुरीवर प्रेम करायला लागलो आहोत. तिच्यापेक्षा योग्य बायको आपल्याला मिळू शकली नसती. पण तिच्यासमोर व्यक्त व्हायला आपण उशीर केलाय याची जाणीव त्याला झाली आणि आणखीन उशीर व्हायला नको म्हणून तो दुसऱ्याच दिवशी सकाळी तिच्या गावी जायला निघाला. इकडे लग्नानंतर बऱ्याच दिवसांनी माहेरी आलेली मयुरी आनंदात होती. पण घरचे अडून अडून तिला कार्तिकचे नाव घेऊन चिडवत होते तेव्हा मात्र तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडून जात होता. आपण कार्तिकला आवडत नाही या गोष्टीच्या जाणिवेने ती क्षणात उदास होऊन जायची. ती अंगणातल्या झोपाळ्यावर विचार करत बसलेली होती.
इतक्यात तिची आजी तिला चिडवत म्हणाली, काय गं मयू, जावईबापूंना सोडून करमत नाही वाटतं? अशी उदास एकटीच बसलेली आहेस? नाही आजी, असं काहीच नाही. मला करमते इथे, ती गोंधळत म्हणाली. इतक्यात बाहेरून घराकडे येत कार्तिक म्हणाला, पण मला तुला सोडून अजिबात करमत नव्हतं म्हणून मीच इकडे आलोय. त्याला पाहून मयुरीला आश्चर्य वाटले. कार्तिकने आजीला नमस्कार केला आणि आजी कार्तिक आल्याचे घरी सांगायला म्हणून तिथून घरात निघून गेल्या. इतक्यात मयुरी त्याला म्हणाली, तुम्ही इथे कसे? म्हणजे काही काम होतं का? नाही, फक्त तुला सोडून करमत नव्हतं म्हणून आलोय इथे, कार्तिक म्हणाला. पण तुम्हाला तर मी, मयुरी अडखळत बोलली आणि अर्ध्यातच गप्प बसली. मला माहीत आहे मी खूप त्रास दिलाय तुला आणि त्याची जाणीवसुद्धा झाली आहे मला. स्वतःच्या चुकीचीसुद्धा आणि तुझ्यावर असलेल्या प्रेमाचीसुद्धा. आधीच बोलायला घुमा आहे मी, पण प्रेम व्यक्त करायला उशीर करून चालणार नाही हे चांगलंच लक्षात आलं आहे माझ्या. म्हणूनच. कार्तिक बोलताना तिथेच थांबला. म्हणूनच काय? मयुरीने जरा अवघडतच विचारले. मयुरीने हे विचारताच कार्तिक एका गुडघ्यावर खाली बसला आणि तिचा हात हातात घेत म्हणाला, म्हणूनच तुला सांगायला आलो आहे. I love you Mayuri. Mayuri नखशिखांत लाजली. इतक्यात दोघांचेही लक्ष दाराकडे गेले. घरची सर्व मंडळी ह्या दोघांकडे पाहून गालातल्या गालात हसत होती. त्यांना पाहून मयुरी ओशाळली आणि लाजून आत निघून गेली. मन मात्र अजूनही प्रेमाच्या हिंदोळ्यांवर झुलत होते. लग्नाला बरेच महिने झाले असले तरीही दोघांचा संसार खऱ्या अर्थाने आजपासून सुरू झाला होता. मित्रांनो, कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.